एका बॉटलमध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये चिमूटभर पोटॅशियम परमॅग्नेट टाकायचं. हे बघा, पोटॅशियम परमॅग्नेट. पाण्याचा कलर बघा गुलाबी होत आहे. आपण हे पाणी बकऱ्यांच्या पायाला लावणार आहे, म्हणजेच त्यांच्या खुराला. त्यांचे खुरं या पाण्याने धुवून घ्यायचे, ज्यामुळे त्यांच्या पायाला लागलेली जखम किंवा चिखल्या ह्या नष्ट होतात. हे बघा, बकऱ्यांचे पाय असे धुवून घ्यायचे. आपल्या या बकरीला थोडंसं लागलेलं आहे. त्यानंतर एका स्वच्छ कापडाने बकरीची पाय किंवा ती जखम पुसून घ्यायची.
दाखव मलम का काय मनीषा ह्याच्यातला काय कुठे बसतं ते.
त्यानंतर हे बघा, हा हिमॅक्स नावाचा ट्यूब आहे, तो त्या जखमीवर लावायचा. बघू शकता तुम्ही हिमॅक्स. त्यांनी बकरीच्या पायाला आराम मिळतो व दोन दिवसात जखम बरी होते. बकऱ्या बाहेरून आल्या की त्यांचे पाय धुतलेच पाहिजे आणि त्यांचे पाय पोटॅशियम परमॅग्नेटने जर धुतले तर त्यांना अशा वातावरणामध्ये चिखल्या होत नाही, कारण या वातावरणामध्ये चिखल्या होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे बकऱ्या बाहेरून आल्यावर पोटॅशियम परमॅग्नेटने त्यांचे पाय रोज धुवावे, जेणेकरून त्यांना चिखल्यापासून आपण वाचवू शकतो. चिखल्यासारखा रोग त्यांना होणार नाही. धन्यवाद.